जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. आपल्या देशाचे सध्या इलेक्शन काळामध्ये कार्यान्वित असलेले गृहमंत्री अमित शहा यांनी एक स्टेटमेंट केलं की नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी आणि अर्धी उर्धी उरलेली काँग्रेस हे मिळून महाविकास आघाडी करतायत, असं त्यांचं मत आहे. आता माझं याच्याबद्दल मत असं आहे आणि ते तुम्ही नीट ऐका आणि स्प्रेड करा, शेअर करा की हे नकली जे लोक आहेत, नकली देशभक्त, नकली हिंदुत्ववादी, नकली धर्मवादी, नकली सांस्कृतिक संघटना असल्याचा दावा करणारे, नकली मानवतावादी असे हे RSSचे, BJPचे लोक यांनी देखील समजून घ्यावं, समर्थकांनी, अंधभक्तांनी, की जर कायदा नीट चालला असता, या देशामध्ये चालवला असता संविधानिक पद्धतीने, तर ही जी खोके गँग आहे, जी गुवाहाटीला पळून गेली होती शिवसेनेला सोडून, यांना रीतसर काय पक्षातून काढलं गेलेलं होतं. याच्यातले जे सुरुवातीचे जे आमदार गेले होते त्यांना पक्षातून काढलं गेलं होतं. आणि जर हे व्यवस्थित झालं असतं कायद्यानुसार, आजसुद्धा जर सुप्रीम कोर्टाने याच्यावर लवकर निर्णय दिला तर त्यांना पक्षातून काढलं जाईल शिवसेनेतून, आणि ते जर 15-16 आमदार काढले गेले तर उरलेले आमदार देखील अपात्र होतील. त्याच्यामुळे यांचा कुठला पक्षच नाही आहे शिंदे गँगचा. हे गुवाहाटीला जे पळून गेले आहेत ED, CBI आणि 50 कोटी च्या नावाने, यांचा कुठलाही पक्ष नाही आहे. हा जे चपरासी निवडणूक आयोग झालेला आहे सध्या, त्या चपरासी निवडणूक आयोगाने मोदींच्या आणि शहांच्या इन्फ्लुएन्सखाली हे सगळे तिथे RSSचे लोक भरलेले आहेत, हे सगळे चापलुसी करणारे लोक भरलेले आहेत की ज्यांना संविधानाशी घेणं नाही आहे, अशा लोकांनी हा निर्णय दिलेला आहे. हा जर रीतसर सुप्रीम कोर्टाने आजच्या आज निर्णय दिला आणि दोन्ही पक्ष बघितले तर आर्टिकल 10च्या उल्लंघनाखाली हे सगळे गुवाहाटी पळून गेलेले हे बाद होतात. आणि तो पक्ष जो आहे तो मूळ जनतेच्या मनात तर उद्धव ठाकरेंकडेच आहे, परंतु तो उद्धव ठाकरेंकडे रीतसर येणार याची कोणालाही शंका नाही आहे. हे शेमड्या पोरांना देखील समजतं, परंतु हे इलेक्शन कमिशनला आणि कोर्टात हे जे लांबवालांबवी चाललेले आहे या यंत्रणेला देखील समजत नाही. याचं कारण देखील लोकांना कळतं की हे कसं मॅनिप्युलेट केलं जातं आहे. आणि तो जो अध्यक्ष आहे, विधानसभेचा अध्यक्ष महाराष्ट्राचा, वकील असून देखील त्यांनी अशा प्रकारचा निर्णय दिला की जो शेमड्या पोराला समजावा परंतु वकिलाला समजू नये विधानसभा अध्यक्षाला, ही शोकांतिका आहे. म्हणून नकली कोण आहेत आणि असली कोण आहे ते जनतेला माहीत आहे. एका तडीपार झालेल्या, पूर्वी तडीपार झालेल्या व्यक्तीने, ते देखील खंडणीपोटी तडीपार झालेल्या, ज्याचं न्यायमूर्ती लोयांच्या खुनात एक सस्पिशन म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं, अशा व्यक्तीने रीतसर काम करणाऱ्या पक्षांना नकली म्हणावं हे शोभत नाही. <clears throat> दुसरी गोष्ट, राष्ट्रवादी काँग्रेसचा देखील हाच न्याय लावून जर व्यवस्थित आजच्या आज कोर्टाने निर्णय दिला तर ही अजित पवार आणि त्यांच्यासोबत गेलेली जी टोळी आहे ही ईडीच्या भीतीने गेलेली आहे. 2 दिवस आधी नरेंद्र मोदी म्हणतात की 70,000 करोड का इरिगेशन घोटाला मैं किसी को नहीं छोडूंगा, आणि त्याच ईडी 70,000 करोडच्या घोटाळ्याच्या घोटाळेबाज नेत्याला लगेच उपमुख्यमंत्री केलं जातं. ही नैतिकता आहे यांची, भाजप आणि RSSची. यांची नैतिकता कुठे गेली बघा. यांना स्वतःला पार्टी विथ डिफरन्स, नैतिक, धार्मिक, सांस्कृतिक, देशप्रेमी असे म्हणून मिरवतात आणि ही नैतिकता आहे. तर हा अजित पवार गटसुद्धा एका क्षणात बाद होईल, पण ही जी सिस्टीमचं मॅनिप्युलेशन तिथे बसून चाललेलं आहे केंद्रात बसून या लोकांचं, त्याच्यामुळे हे झालेलं आहे. आणि बचीकुची काँग्रेस हा जो शब्द आहे, काँग्रेस पक्षामध्ये जो उकिरडा आहे, ज्यांचे शेपट्या ईडीच्या, CBIच्या कचाट्यामध्ये सापडल्या आहेत, ज्यांच्या संस्था आहेत, ज्यांच्या सुतगिरण्या आहेत, कारखाने आहेत, ज्यांच्या गोच्या झालेल्या आहेत, असा घाण उकिरड्यावर फेकण्याजोगा माल तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये समाविष्ट करून घेता. सासऱ्याने करप्शन केलं म्हणून सुनेला काँग्रेसमध्ये घेता आणि मग प्रकरणं मिटवता. या अशा प्रकारचा काँग्रेसचा उरसूर भंगार माल जो आहे तो तुम्ही भाजपामध्ये घेतलेला आहे. आणि जे प्रामाणिक आहेत, जे धीट आहेत, ज्यांना भीती नाही वाटत ED CBIची आणि जेलमध्ये जाण्याची, असे लोक काँग्रेसमध्ये उरलेले आहेत, ते तुमच्याशी लढत आहेत. त्यामुळे ही जी शिवसेना आहे उद्धव ठाकरेंची, हीच ओरिजिनल जनतेच्या मनातली सेना आहे. शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी हीच ओरिजिनल राष्ट्रवादी आहे. जमिनीवर बघा, तुम्ही हेलिकॉप्टरमधून येता आणि मोठ्या मोठ्या सभा करता आणि गोदी मीडियामधून सगळं तुमचं जे कौतुक चालतं हे सोडा, जमिनीवर बघा, लोक काय म्हणतात ते बघा. मी इथे खानदेशामध्ये लोकांना विचारतो आहे काय परिस्थिती आहे, शिंदे की ठाकरे, अजित पवार की शरद पवार, या सगळ्यांचा जेव्हा मी विचारणा करतो आहे तेव्हा मला क्लिअर आन्सर सापडत आहे. तुम्ही पण विचारा. गोदी मीडियाचे फसवे जे तुमची खुशामत करणारे सर्वे जे आहेत त्यातून जरा बाहेर पडा आणि भानावर या. हे चित्र कायमस्वरूपी नाही राहणार. कोणीही कायमस्वरूपी सत्तेमध्ये राहण्यासाठी जन्माला येत नाही. इंदिरा गांधींची सुद्धा सत्ता गेली होती, तुम्ही तर त्यांच्यापुढे काहीच नाही आहे. ती एवढी धैर्यवान आयर्न लेडी होती. तुम्ही कावर्ड आहात, कायर ज्याला हिंदीमध्ये शब्द आहे. घाबरून लोकांना ED CBI लावून जेलमध्ये टाकता, ज्यांचा दोष नाही अशा लोकांना जेलमध्ये टाकता, जे तुम्हाला प्रश्न विचारता त्याला जेलमध्ये टाकता. तर हे सगळं तुमचं एक्सपोज होणार आहे, लक्षात घ्या. सत्ता बदलेल, आज ना उद्या सत्ता बदलेल आणि ह्या सगळ्या यंत्रणा तुमचा हिशोब तुम्हाला दाखवतील आणि जनता देखील तुमचा हिशोब तुम्हाला दाखवेल. आणि असली कोण आणि नकली कोण. आणि हे जे तुमचं संघटन जे आहे, जनसंघापासून तुम्ही 1951पासून सुरुवात केली होती, 77ला सत्तेत येण्यासाठी तुम्ही तो जनसंघ जनता पार्टीत घालवला आणि मग पुढे 80मध्ये जनता पार्टी हारली म्हणून परत तुमची नवी पार्टी भारतीय जनता पार्टी सुरू केली.
आणि ही तुमची मातृसंस्था काय आहे? RSS. आता काय किंमत ठेवली का तुम्ही त्या RSSची? नाही. तुम्हीच मातृसंस्था, ही भाजपच मातृसंस्था झाली आणि एक डिक्टेटर हुकुमशाही प्रवृत्तीच्या टीममध्ये लोकांच्या हातामध्ये ती भाजप येऊन गेली. तुम्हाला तुमच्या मातृसंस्थेचं देखील भान राहिलं नाही आणि तुम्हीच मेन होऊन गेलात. तर नकली काय, असली काय याच्यामध्ये आता RSS नकली असली मातृसंस्था आहे की BJP असली मातृसंस्था आहे हे तुम्ही ठरवा आणि मग इतरांवर बोला, असं मला सांगावंसं वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.